नमस्कार, Jyoti's Paripoorn kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण खमंग असे चवीचे पालकाचे पराठे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. थंडीच्या दिवसांमध्ये पालक हा चांगल्या प्रकारचा आलेला असतो. बऱ्याचदा मुलांना पालकाची भाजी खायला आवडत नाही, तर अशा वेळेला आपण खमंग असे चवीचे पालकाचे पराठे करून त्यांना टिफिनसाठीही देऊ शकतो किंवा सर्वांच्या नाश्त्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे पालक पराठे बनवू शकतो. तर चला आपण आता कृती पाहूया. तर पहिल्यांदा आपण एक जुडी पालक घेतलेला आहे, याची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि देठंसुद्धा कट करून घेतलेली आहेत. तर आता आपण पहिल्यांदा पालकाला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच पालक आपण ब्लांच करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी गरम झालं की यामध्ये पालकाची पानं घालायची आहेत. आता एक ते दोन मिनटं आपल्याला अशाच प्रकारे पालकाची पानं अशी शिजवून घ्यायची आहेत. तर गरम पाण्यामध्ये आपण एक दोन मिनटासाठी याला ठेवून द्यायचं आहे. जर पालकाची देठं खूप जाड असतील तर आपण ती संपूर्ण काढून टाकायची, म्हणजे पालक हा एकसारखा शिजला जातो. तर आता दोन मिनटं झालेली आहेत आणि पालकही छान शिजलेला आहे. तर आता आपण काढून घ्यायचा आहे. तर गरम पाण्यातून पालक काढून घेताना आपण याला थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे, यामध्ये आता आपण पालकाची शिजलेली पानं काढून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे थंड पाण्यामध्ये जेव्हा आपण शिजलेला पालक काढतो तेव्हा त्याचा कलरही चेंज होत नाही आणि याची कुकिंग प्रोसेससुद्धा थांबली जाते. त्यासाठी आपण शिजलेला पालक अशा प्रकारे एका बाउलमध्ये थंड पाण्यामध्ये काढून ठेवायचा आहे. तर आता पालक पराठा बनवण्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी आपण एक इंच आलं घेतलेलं आहे, बारीक कट करून घ्यायचं आहे. त्याचसोबत आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे सर्व आपल्याला आता मिक्सरमध्ये घ्यायचं आहे आणि एकदम बारीक याचं वाटण करायचं आहे. वाटण करताना आपल्याला पाणी घालण्याची अजिबातच गरज नाही आहे. तर एकदम फाईन असं आपण वाटून घेतलेलं आहे. तर आता हे बाजूला ठेवून देऊया आणि आपला पालकही थंड झालेला आहे, तो सुद्धा आपण आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घेऊन याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, कारण हा पालक आपल्याला आता पराठा बनवण्यासाठी वापरायचा आहे. तर त्यासाठी आपण ही शिजलेली पानं पहिल्यांदा बारीक अशी वाटून घ्यायची आहेत. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी ही पानं काढून घेतलेली आहेत आणि अशा प्रकारे छान अशी वाटूनसुद्धा घेतलेली आहेत. तर पहा, या प्रकारे पेस्ट आपल्याला पालकाची मिळाली पाहिजे. तर या प्रकारे पालकाची पेस्ट तयार होते. तर आपल्याला या ठिकाणी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला पाव कप एवढं बेसन पीठ मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि त्यासोबत आपल्याला आता जे वाटण करून ठेवलं होतं म्हणजे आलं, हिरवी मिरची आणि लसूण, हे वाटण आपण यामध्ये मिक्स करायचं आहे.
आता यानंतर आपल्याला भाजलेले जिऱ्याची पूडसुद्धा यामध्ये घालायची आहे. तर एक चमचा भाजलेले जिऱ्याची पूड या ठिकाणी आपण आता घालूया. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कच्चं तेल घालायचं आहे. तर आपले पराठे मऊसूद होण्यासाठी आपण यामध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला पालकाची प्युरी घालायची आहे. तर पालक प्युरी थंड करूनच यामध्ये घालायची, म्हणजे आपले पालकाचे पराठे मऊसूद असे तयार होतात. आता संपूर्ण प्युरी घातल्यानंतर आपण हे संपूर्ण साहित्य आता मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणी घालण्याची अजिबातच गरज पडत नाही, कारण जेवढी आपली पालकाची प्युरी आहे तेवढ्यामध्येच आपली ही कणिक छान मळून होते. याला याला आपल्याला वरून पाणी वापरण्याची अजिबातच गरज नाही आहे. तर सर्व साहित्य हाताने व्यवस्थित असं मळून घ्यायचं. अगदी कणकेचा छान असा गोळा तयार होतो. या प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडीशी प्युरी शिल्लक होती, त्यामुळे हाताने आपण ती सर्व काढून घ्यायची आहे. आणि हा संपूर्ण गोळा आता आपण मळून घेणार आहोत. तर या प्रकारे आपला छान आता पालकाच्या पराठ्याचं पीठ मळून झालेलं आहे. या प्रकारे घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. यावर एक चमचाभर तेल आपण घालायचं आहे आणि तेल संपूर्ण गोळ्याला लावून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण आता यावर झाकण ठेवून हे पीठ भिजण्यासाठी एक दहा मिनिटं तरी बाजूला ठेवून देणार आहोत. आता दहा मिनिटं झालेली आहेत, पीठ छान भिजलं गेलेलं आहे. तर आता आपण एक एक पराठा लाटण्यासाठी याच्यातला गोळा बनवून घेऊया. तर मध्यम आकाराचा जेवढे आपण चपाती बनवतो, चपातीसाठी गोळा घेतो तेवढा गोळा आपण काढून घ्यायचा आहे. आणि आता आपण पराठा लाटण्यासाठी सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण याची छोटी पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटताना दोन्ही बाजूनेही पीठ लावून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी ही पोळपाटाला अजिबातसुद्धा चिकटत नाही. तर मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे आपण आता गोल पोळी लाटून घेतलेली आहे. आता यावर थोडंसं पीठ घालायचं आहे. पीठ पसरवून घ्यायचं, म्हणजे पोळी ही आपल्या पोळपाटाला आणि लाटण्याला अजिबातसुद्धा चिकटत नाही. आणि या प्रकारे मध्यम आकाराची पोळी लाटून झालेली आहे. आता यावर आपण एक चमचाभर तेल घालायचं आहे. कच्चं तेल आपण यावर घालणार आहोत. तेलसुद्धा हाताने पसरवून पूर्ण पोळीला लावून घ्यायचं आहे.
आणि ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवलेला आहे त्याप्रमाणे याची चौकोनी घडी अशी बनवून घ्यायची आहे. तर या प्रकारे आपण जेव्हा घडी बनवतो तेव्हा आपल्या पराठ्याला लेयर्स छान प्रकारे तयार होतात आणि पराठा आतपर्यंत असा खुसखुशीत होतो आणि छान भाजलासुद्धा जातो. तर या प्रकारे पिठामध्ये आपण हा गोळा बुडवून घ्यायचा आणि संपूर्ण असा चौकोनी गोळा आपण चौकोनी आकारामध्येच असा लाटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला गोल आकारामध्ये पराठे आवडत असतील तर तुम्ही याच गोळ्याला गोल आकारामध्ये सुद्धा लाटून घेऊ शकता. तर या प्रकारे आपला आता पहा पराठा लाटून झालेला आहे. आता पराठा लाटत असतानाच मी तवा हा तापवण्यासाठी ठेवलेला होता. तर आपला नॉनस्टिक तवा छान तापला गेलेला आहे. याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे आपला पराठा अजिबातच तव्याला चिकटणार नाही. आता यावर आपण लाटून ठेवलेला पराठा घालायचा आहे. आता पराठा एका बाजूने आपला भाजला जात आहे, तर आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि जोपर्यंत वरच्या बाजूने आपला पराठा सुकला जात नाही तोपर्यंत आपण याला एका बाजूने भाजून घ्यायचं आहे. तर आता एका बाजूने छान आपला पराठा भाजला गेलेला आहे, तर आपण उलटवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनेही याला एक ते दोन मिनटं आपण भाजून घ्यायचं आहे. तर या प्रकारे वरून आपण एक चमचाभर तेल याला लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरीही चालेल. तूप लावलेला पराठा अगदी चवीला अप्रतिम लागतो. तर या प्रकारे आता दुसऱ्या बाजूनेही छान असा खरपूस भाजला गेला पाहिजे. तर एक ते दीड मिनटं दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचा. मीडियम फ्लेम ठेवायची. जर हाय फ्लेम ठेवली तर आपल्याला अगदी अर्धा मिनटातच हा दुसऱ्या बाजूनेही भाजला जातो. आता तेल लावून घेऊया. तर दोन्ही बाजूनेही तेल किंवा तूप लावून आपण पराठा छान असा तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर परत एकदा पलटवून आपण पहिल्या बाजूला भाजून घ्यायचं आहे. तर या प्रकारे उलटपलट करून आपण दोन्ही बाजूनेही छान तांबूस रंग येऊपर्यंत आपला पराठा भाजून घ्यायचा आहे. तर पहा आपल्या पराठ्याला रंग किती सुंदर आलेला आहे. छान असे लेयर्ससुद्धा त्याचे वेगळे झालेले आहेत. तर पराठा आतपर्यंत असा खरपूस भाजण्यासाठी आपण याला उलटपलट करून दोन्ही बाजूनीही छान भाजून घ्यायचा आहे. तर आपला पहिला पराठा तयार झालेला आहे. तर आणखीन एक पराठा आपण लाटणार आहोत. जर तुम्हाला मळून ठेवलेलं पीठ हे जास्त ओलसर वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही आणखी थोडी कणिक मिक्स करून त्याला घट्ट करू शकता. तर या प्रकारे साधी पोळी आपण पहिल्यांदा लाटून घेत आहोत आणि साधी पोळी लाटून घेतल्यानंतर आपण याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण याला थोडेसे लेयर्स करणार आहोत. त्यासाठी आपण पोळी लाटून झाल्यानंतर यावर एक चमचाभर तेल पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याची आपण आता घडी घालणार आहोत. तर चौकोनी अशा आकाराची आपण घडी घालायची आहे. समोरासमोरील बाजू एकमेकावर येतील अशा प्रकारे आपण या पोळीची घडी घालून घ्यायची आहे आणि याला चौकोनी आकार तयार होतो. तर तुम्ही चौकोनी आकारामध्येच अशा प्रकारे पराठे लाटले तरीही चालतील किंवा तुम्ही गोल आकारसुद्धा याला देऊ शकता.
तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पराठ्याला आकार देऊ शकता किंवा तुम्हाला त्रिकोणी पराठे जर आवडत असतील तर यालाच तुम्ही त्रिकोणी आकारसुद्धा देऊ शकता, म्हणजे त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा याला तुम्ही लाटून घेऊ शकता. तर पहा, आपला दुसरा पराठासुद्धा लाटून तयार झालेला आहे. लाटताना आपल्याला अगदी हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आता आपण पराठा भाजण्यासाठी परत एकदा आपल्या तव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि अलगद हाताने आपण पराठा हा तव्यावरती ठेवून द्यायचा आहे. तर एका बाजूने पराठा भाजण्यासाठी गॅस थोडासा मोठा ठेवलेला आहे, कारण पराठा लाटेपर्यंत आपला गॅसची फ्लेम एकदम मीडियम असल्यामुळे तव्याचं टेम्परेचर कमी झालेलं असतं. तर गॅसची फ्लेम आपण हाय ठेवलेली आहे, त्यामुळे अर्ध्या एक मिनिटामध्येच आपला पराठा एका बाजूने भाजून घे झालेला आहे. तर याला तेल लावून घेऊया आणि परत एकदा आपण याला उलटवणार आहोत. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला अर्धा मिनिट हा पराठा भाजून घ्यायचा आहे आणि उलटवून घ्यायचा आहे. तर या प्रकारे दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावून आपण पराठे भाजून घेणार आहोत आणि याच प्रकारे उरलेले संपूर्ण पराठे आता मी तयार करून घेत आहे. तर या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या प्रमाणामध्ये आपले दहा ते बारा पराठे आरामात तयार होतात. म्हणजे एक वेळच्या नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी आपण एवढ्या प्रमाणामध्ये पराठे तयार करून घेऊ शकतो.
चार लोकांसाठी एवढे पुरेसे होतात.
तर या पराठ्याबरोबर खाण्यासाठी तुम्ही दहीसुद्धा सर्व करू शकता, लोणी सर्व करू शकता किंवा लोणचं, सॉस, कोणत्याही कोणत्याही ऑप्शनबरोबर हे पराठे अतिशय अप्रतिम असे लागतात. तर पहा, संपूर्ण पराठे आपले आता बनवून झालेले आहेत आणि मी दह्यासोबत या पराठ्यांना सर्व केलेलं आहे. तर आपण पाहूया एक पराठा आपण आता लेयर्स कसे पडलेत ते पाहणार आहोत. तर पहा, मधोमध पराठा तोडल्यानंतर आपले लेयर्स वेगळे झालेले आपल्याला दिसत आहेत. तर अशा प्रकारे खमंग खरपूस असा भाजला गेलेला आहे आपला पालकाचा पराठा आणि छान खमंग चवीचे आपले पालक पराठे आता तयार झालेले आहेत.
हे पालकाचे पराठे चवीला अप्रतिम लागतातच, पण ते हेल्दीसुद्धा आहेत. त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी जरूर आपण अशा प्रकारचे पालकाचे पराठे बनवले पाहिजेत.
चीज पालक पनीर पराठा कसा बनवायचा याचा व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही जरूर तोसुद्धा व्हिडिओ एकदा पहा.
पालकामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं, त्याचबरोबर शरीराला उपयोगी असे विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. त्यामुळे पालकाचा आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश करणं गरजेचं आहे.
म्हणजे आठवड्यातून एकदा तरी बनवायला काहीच हरकत नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, झटपट पराठे बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला जरूर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा आणि पाहत रहा Jyoti's Paripoorn kitchen.